नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आजचा सुद्धा व्हिडिओ आहे dmart स्पेशल आणि dmart मधलं रॅन्डम कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. खूप सारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आयटम्स याच्यामध्ये मी प्राइस सहित तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फर्स्ट सेक्शन आपण एक्सप्लोअर केला आहे तो आहे लहान मुलींचे क्लिप्स, हेअर बँड्स याबद्दल. अ, राखी पौर्णिमा जवळ आली आणि बऱ्याच जणांना या गोष्टी घ्यायच्या असतात, तर तुम्ही सुद्धा नक्की या सेक्शनला व्हिजिट करू शकता. तरी ते एकोणपन्नास रुपयांना छान असे हेअर बँड मिळतात. हा आहे पस्तीस रुपयांचा सेट. खूप सारे ग्लिटरी हेअर बँड याच्यामध्ये अवेलेबल आहेत. हा जो हेअर बँड आहे तो खूप सुंदर वाटला मला, तो आहे फक्त आणि फक्त एकोणचाळीस रुपयांमध्ये. हे दुसरे दोन हेअर बँडचं पॅकेट होतं, ते सुद्धा एकोणचाळीस रुपयामध्ये आपल्याला मिळतं. त्यानंतर लहान लहान क्लिप्स आणि रबर बँड याच्यामध्ये सुद्धा चिक्कार अशी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. टिकट्याच्या क्लिप सुद्धा तुम्ही बघू शकता, ग्लिटरी नॉर्मल ब्लॅक कलरच्या असतात त्या. खूप सारे क्लचर सुद्धा इकडे आहेत. एकोणपन्नास रुपयांना हा सेट आपल्याला मिळून जातो. त्यानंतर दोन रबर बँडचा हा सेट आहे एकोणचाळीस रुपयांना. त्यानंतर हेअर क्लिप्समध्ये तुम्ही बघू शकता की एकोणचाळीस रुपये आणि एकोणपन्नास रुपये याच्यामध्ये किती सारी व्हरायटी आहे. खूप सारी व्हरायटी आपण बघू शकतो आणि त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा अ, खूप सारे अवेलेबल आहेत. त्यानंतर हे क्लिपचं सेट आहे, ते सुद्धा मला छान वाटलं. हे आहे एकोणऐंशी रुपयांना. हे मेटॅलिक फिनिशमध्ये होतं आणि मेटल बॉडी होतं. त्यानंतर हा एक मोठा फंक्शनलसाठी घालण्यासाठी क्लचर छान आहे. नाईन्टी नाईन रुपीज याची प्राइस होती, पण क्वालिटी सुंदर आहे. त्यानंतर हा एक एकोणसाठ रुपयांचा क्लिप. त्यानंतर घरातील काही रॅन्डम मटेरियल तुम्ही इकडे बघू शकता, जसं की मॉपर, झाडू, आपल्याला भांडी घासायला लागणारे स्कॉच ब्राईट्स किंवा गालाचे जे स्क्रब्स असतात ते, त्याच्यावर buy one get one, thirty rupees off, twenty rupees off असे चिक्कार ऑफर होते. नक्की तुम्ही सुद्धा हे एक्सप्लोअर करू शकता. खूप सारे रॅन्डम गोष्टी तुम्हाला इथे स्वस्तमध्ये मिळून जातात. त्यानंतर आता पावसाळ्यात झाडे लावायची म्हणले की असे रेलिंगला लावायचे पॉट आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत. एक फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयांना आपल्याला तो मिळून जातो. आणि खूप मोठी अशी ही छत्री सुद्धा अवेलेबल होती. त्यानंतर तुम्ही बघू शकता रेनकोटमध्ये सुद्धा खूप कलेक्शन आलेलं आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये झील ब्रँडचे सुंदर असे रेनकोट तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयांमध्ये मिळून जातात. चला आता आपण वळूयात क्रॉकरी सेक्शनच्याकडे. तर इथं कपांमध्ये खूप अशी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही चहा प्रेमी किंवा कॉफी प्रेमी असाल आणि तुम्हाला असे मग्स, कप घ्यायला फार आवडत असेल तर नक्की dmart मध्ये एकदा तुम्ही हे कलेक्शन एक्सप्लोअर करू शकता. तर इकडे बघू शकता तुम्ही व्हरायटी ऑफ कप्स आहेत, खूप सारे कलर्स, खूप सारे पॅटर्न्स आणि अगदी स्वस्तात मस्त आहेत. तर आपण थोडेसे त्यातील काही पीस मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही प्रत्यक्षात जेव्हा व्हिजिट कराल तेव्हा त्यापेक्षाही व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. हा मिळून जातो फक्त एकोणसत्तर रुपयांना मोठा असा कॉफी मग. खूप सुंदर कलर्स आहेत याच्यामध्ये. त्यानंतर हा एक आहे थोडासा रॉयल लुकचा, सुंदर वाटला मला व्हाईट फिनिशमध्ये, फक्त एकोणसत्तर रुपयांना आणि त्याला गोल्डन अशी छान बॉर्डर होती.
रॉयल लुक देतो तो घरात तुमच्या. आणि ह्या वाला मी घेऊन आली आहे स्वतः, जो की फक्त एकोणचाळीस रुपयांना काचेचा आहे आणि चहा ओतल्यानंतर किंवा कॉफी ओतल्यानंतर खूप सुंदर दिसतो. त्यानंतर कलरफुलमध्ये हे आहेत सिक्स्टी रुपीजला आणि आफ्टर डिस्काउंट आपल्याला फक्त एकोणपन्नास रुपयांना मिळून जातात. याच्यामध्ये बाकी पण कलर्स अवेलेबल होते. त्यानंतर हा ऑरेंज कलरचा आहे, ज्याची की प्राइस आहे एकशे अठरा रुपयांनी आणि आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे एकोणसाठ रुपयांना. त्यानंतर हा कुल्लड आहे, जो की बऱ्याच जणांचा फेवरेट असतो. तर याची एम आर पी आहे पंचवीस रुपये आणि आपल्याला मिळतोय फक्त एकोणीस रुपयामध्ये. तर खूप सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता डस्टबिनमध्ये सुद्धा खूप सारी व्हरायटी आहे. बकेट्स आणि डस्टबिन एकशे एकोणतीस रुपये, एकशे नव्याण्णव रुपये, एकशे एकोणऐंशी रुपये. हा पेडलवाला एकशे नव्याण्णवला छान आहे व्हरायटी, नक्की एक्सप्लोअर करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे पण आहेत रतन ब्रँडचे तुम्हाला मिळून जातात, ज्याची की क्वालिटी चांगली असते आणि प्लास्टिक क्वालिटी सुद्धा सुंदर बघायला मिळते. त्यानंतर आपण पुढचं सेक्शन बघूयात. तर इकडे बॅग्समध्ये सुद्धा खूप सारे बॅग्स अवेलेबल आहेत. ट्रॉलीमध्ये वगैरे तुम्ही बघू शकता दोन हजार रुपयांपासून अगदी साडेसात हजार रुपयांपर्यंत तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बॅग एक्सप्लोअर करू शकता. त्यानंतर मी दुसरा सेक्शन एक पाहिला, तो म्हणजे जे आपले पायपुसण्या असतात त्या. तर घरात आपल्याला पावसाळ्यात पायपुसण्या सगळीकडेच लागतात. मला ही एक सुंदर वाटली, हाफ सर्कलमध्ये होती ही पायपुसणी आणि हिची प्राइस सुद्धा रिझनेबल होती आणि तेवढ्या प्राइसमध्ये आपल्याला एक छान असा लुक आपल्या घराला देता येतो. तर याच्यामध्ये अजून पण कलर्स होते, तो एक कलर मी आधी दाखवला तो आणि हा एक दोनशे एकोणऐंशी रुपयांना आपल्याला छान मिळून जाते. त्यानंतर हा मायक्रोफायबर मधली बाथरूम मॅट होता, जो की पावसाळ्यात अतिशय महत्त्वाचा आहे. ओले पाय वगैरे आपले असतील तर आपल्याला ते पुसायला बरं पडतं आणि जास्त ॲब्झॉर्बिंग कॅपॅसिटी त्याची असते. तर हा पण एक सुंदर ऑप्शन होता. त्यानंतर हा लाल चटूक रंगाचा दोनशे एकोणीस रुपयांना आहे. नंतर बऱ्याच घरांच्या बाहेर तुम्हाला असे हिरवे, लाल, निळे या पद्धतीचे मॅट बघायला मिळतात, ज्याच्यावर तुमचे चिखलाचे पाय वगैरे तुम्ही घेऊन येत असाल तर ते पुसायला किंवा शूज क्लीन करायला फार बरं पडतं. तर याच्यामध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन्स तिथे अवेलेबल आहेत. त्यानंतर हा वाला तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांना आपल्याला मिळून जातो. खूप स्वस्तात हा पण एक पायपुसणीचा ऑप्शन अवेलेबल होता. जर कमी बजेटमध्ये तुम्ही बघत असाल तर हे ऑप्शन सुद्धा तुम्ही कन्सिडर करू शकता. त्यानंतर हा जो ग्रे आणि व्हाईट कलरचा आहे याची प्राइस सुद्धा फक्त एकोणपन्नास रुपये होती. त्यानंतर हा घराच्या बाहेर टाकण्यासाठी एकशे एकोणीस रुपयांना welcome मधला हा मला सुंदर वाटला. ह्याच्यामध्ये अजून दोन तीन कलर्स अवेलेबल होते. त्यानंतर जो आधीचा वाला होता त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे कलर्स अवेलेबल होते. पुढे जाऊन आपण पाहूयात काही थिक मॅट होते जे की मेन डोअरसाठी छान वाटतात. दोनशे एकोणतीस रुपयांचा हा खूप छान ऑप्शन वाटला. आता जार सेक्शन मध्ये आपण पाहूयात तर जार मध्ये तुम्ही बघू शकता ग्लास मध्ये किती कंटेनर्सचे ऑप्शन आहेत. एकशे एकोणतीस रुपये, एकोणऐंशी रुपये, एकशे एकोणीस रुपये, बत्तीस रुपयांची ही छोटीशी जार, नव्याण्णव ला ही वाली. त्यानंतर ही एकशे नव्याण्णव रुपयांना खूप चिक्कार ऑप्शन, एकशे एकोणचाळीस रुपयांची ग्लास जार.
आणि बाकी पण बरेच ऑप्शन्स आहेत, पुढे तुम्हाला स्क्रीनवर दिसत जातील. पण आपला एक व्हिडिओ ऑलरेडी ग्लास जारसाठीचा मी अपलोड केला आहे. तुम्ही याच्यात इंटरेस्टेड असाल तर तो सेपरेट व्हिडिओ नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला बाकी ऑप्शन सुद्धा एक्सप्लोअर करता येतील. इथे मी थोडेच ऑप्शन्स दाखवले आहेत. एकोणसाठ रुपयांची ही जार. त्यानंतर टिफिनमध्ये असलेल्या व्हरायटी, खूप सारे व्हरायटी इथे टिफिनमध्ये सुद्धा ग्लास कंटेनरचे आहेत, जे की तुम्हाला एक्सप्लोअर करायला काहीच हरकत नाही. जर तुम्ही काही नवीन कलेक्शन तुमच्या किचनमध्ये ऍड करण्याचा विचार करत असाल तर सुंदर आणि स्वस्त मस्त कलेक्शन dmart मध्ये नक्कीच अवेलेबल आहे. तर नक्की dmartला व्हिजिट करा आणि एकदा हे कलेक्शन एक्सप्लोअर करा. त्यानंतर भांड्याच्या सेक्शनमध्ये आपण पाहूयात तर काही सुंदर भांडी होती गोल्डन फिनिशमध्ये. खूप सुंदर अशी ही वाटी, हा ग्लास तुम्ही बघू शकता, अगदी स्वस्त मध्ये आहेत आणि दिसायला सुद्धा रॉयल लुक तुमच्या किचनला देऊन जातात. तर हा ग्लास नव्याण्णव रुपयांचा. त्यानंतर ही छोटीशी डिश प्रसादासाठी, हा चमच्यांचा सेट क्रोम फिनिशचा आणि स्टेनलेस स्टील मध्ये तर खूप सारी भांडी अवेलेबल आहेत. तुम्ही जर भांड्यांच्या सेक्शनमध्ये इंटरेस्टेड असाल तर भांड्यांसाठीचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, तो तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यात अजूनही व्हरायटी आहे आणि सिक्स्टी प्लस टोटल आयटम मी त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवले आहेत, ते पण सगळे प्राइस सोबत. ठोक्यांमध्ये आजकाल खूप म्हणजे फॅशनमध्ये आहे, तर त्याच्यात तुम्ही पूर्ण सेट स्वतःचा इथे बनवू शकता. ठोक्यांमधली थाळी, ग्लास, वाट्या, प्लेट अगदी हवं ते सगळं इथं मिळतं आणि एकोणीस रुपयांपासून सुद्धा तुम्ही भांडी आहेत. कॉपर फिनिशमध्ये खूप सारे भांडे आहेत. त्यानंतर पूजा आयटम्स, तर पूजा आयटम्स आता प्रत्येकालाच हवे आहेत, कारण गणपती बाप्पा येणार आहेत आणि मग नवीन नवीन काहीतरी घ्यायचं असतंच. तर त्याच्यामधली व्हरायटी सुद्धा आपण इकडे एक्सप्लोअर केली होती आणि खूप सारे पूजा आयटम्स आपण प्राइस सहित आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तर याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की जाऊन बघा. आणि इथे काही आयटम्स तुम्हाला बघायला मिळतात स्क्रीनवर, ते सुद्धा नक्कीच तुम्ही कन्सिडर करू शकता. अगदी नव्याण्णव रुपयांचा हा दिवा खूप छान होता. त्यानंतर हा अडीचशे रुपयांचा, पंचारतीमध्ये सुद्धा व्हरायटी आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगरबत्ती स्टँडमध्ये किंवा कापूरदानीमध्ये सुद्धा व्हरायटी खूप सारी अवेलेबल आहे. नक्की व्हिजिट करा जवळच्या dmartला. आणि तुम्ही जर पूजा साहित्य विकत घेण्याचा विचार करत असाल तर पितळेमधील छान छान वस्तू इथे तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या पण मार्केट रेटपेक्षा अगदी कमी आणि अगदी छान अशा सुबक वस्तू आहेत. तर नक्की व्हिजिट करून बघा. समयामध्ये सुद्धा तिकडे वजनदार समया होत्या, अगदी छोट्यातली छोटी समई आणि अर्धा एक किलो पर्यंत वजनाच्या सुद्धा समया अवेलेबल आहेत. तर गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी तुम्हाला समया खरेदी करायच्या असतील तरी सुद्धा dmart हा एक उत्तम ऑप्शन आहे. त्याच्याबरोबरच तांब्याची सुद्धा काही भांडी आपल्याला तिकडे बघायला मिळतात, जसं की थाळी, जे लोटा असतो आपल्या पूजेचा तो, त्यानंतर घंटी, ही वाली जी थाळी होती ओम लिहिलेली ती, त्याच्यामध्ये पितळ आणि तांबे दोन्ही फिनिशमध्ये थाळ्या होत्या. हे सुद्धा एक सुंदर ऑप्शन आहे पूजेसाठी. तर नक्की तुम्ही जवळच्या dmartला व्हिजिट करा आणि यातल्या वस्तू एक्सप्लोअर करा. आपल्या चॅनलवर सेपरेट व्हिडिओ आहे, ते सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता, म्हणजे इतर आयटम तुम्हाला बघायला मिळतील. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता तेवढं सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आवर्जून येत राहतील. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.